बाळा मला हे करून देतेस का?
हा.
हम्म.
थंडी वाजती.
तुला स्वेटर आणून देऊ का?
आज.
कोणच नाही अजून. स्वेटर आणून देऊ तुला? एक जण आलाय, कमेंट करा, कमेंट करा, कोण आहे लाईव्हला? शर्लिन दिदा, तुझी नोटबुक आणते ना? कमेंट करा हो लाईव्हला कोण आहे, आम्हाला पण समजेल. अजून बी थंडी वाजते काय? एवढी गार हवा सुटली आमच्या इथं, बहुतेक कुठेतरी पाऊस झाला असावा असा अंदाज आहे. काय ग बाळा? हे मी हे करते, उभा राहा. कॅप घालायची का कॅप? हे कर. म्हणून दादूला घरात बसावले, एवढी गार हवा सुटली, बाहेर बसण्याची ताकदच नाही बाबा.
मम्मा, चल ना किचन मध्ये बसू.
किचन मध्ये बसायचं. चल चल, आता एवढं सगळं मला घ्यावं लागेल परत.
मी घेते त्यांना.
हा घेतो ते. चला किचन मध्ये बसूयात, लय गार हवा सुटली बाहेर. ठेवता हा ठेव. सेवन जण आहेत इथे ना.
चल.
इथं लाईव्हला जास्त दिसतच नाही, म्हणजे लाईटीचं हे असल्यामुळे.
आता मला डॅडांनी कसा पेन आणलाय. आता हे आहे ना, ही एक दाबायचं.
अका ही ही दाबलं ना हातावर कशावर बी चालवायचं.
हाय सगळ्यांना, कमेंट करा कोण कोण लाईव्हला आहे.
आणि परत ही.
आणि माझं कसं असतं माहिती आहे का, लाईव्हला आलं ना काहीतरी काम हातात घेऊन बसायचं बघा.
अका ही एक काय पेन आहे ह्याच्यात जॅकेट पडेल.
मोकळ्यात मोकळ्यात काय बसायला आवडत नाही, म्हणजे काहीतरी काम करत बसलं म्हणजे काम ते काम बी होतंय.
अका
बस की बाळा इथं बस. आता हे आमचं स्टँड होतंय उंच. अरे बापरे, मोबाईल पडला.
अका एवढे मला
कसं काय ग शर्लिन, कसा मोबाईल ठेवायचा? मोबाईलच ठेवता येत नाही.
माझ्या तोंडात वाफ निघायला लागली.
<laughs> एवढी गार हवा आहे शर्लिनच्या तोंडात ना वाफ निघायला लागली. एवढी पण नाही आहे शर्लिन ना ड्रामा. अजिबात हलू नको आता मोबाईलला जर ठेवलाच आणि थांबलाच तर मोबाईलच राहत नाहीये.
हे बघा, माझ्या तोंडात ना गार वाफ येते, गार.
हम्म. कसं ठेवायचा मोबाईल? हम्म. तसा ठेवून उपयोगच नाही ग बाळा. ते स्टँड जास्त उंच होतंय त्याच्यामुळं काही हे होई नाही.
हा
हे बघा, ही असं स्टँड आहे आणि त्याच्यावरती जर मोबाईल ठेवलाच लावलाच, इथं मोबाईल लावला तर ते जास्त उंच होतंय.
तर ही गोल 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 गोल.
थांब बरं बाळा, असं ठेवून बघते, थांब एक मिनिट.
हा, अब होया प्लॅन सक्सेस.
प्लान सक्सेस तो नहीं हो रहा ना बाबा रे. हा बसला बसला बसला, ये चल इकडं. अब हो गया प्लॅन सक्सेस भाई.
आयो थ्री जण आले, टू जण आले.
हम्म. बसला, ये शनू इथं.
बघायची का माझ्या तोंडात लई गार येते.
हम्म.
हे बघा,
काय नाव ठेवलंय का शर्लिनीचं आपण? ही अंजू, शर्लिनची अंजू बघा.
अंजू मैना.
माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये आहे हिचा व्हिडिओ, म्हणजे मी आमच्या जाऊबाईंच्या इथून आणली आहे ही अंजू. ही बघा. आणि हिला खूप सवय आहे बरं का अशी बसायची.
माझी माझी मैना बसली बस
ए अंजू, मैना मी म्हणते तिला आणि शर्लिन म्हणते अंजू. लाईव्हला कोण आहे कमेंट करा, कमेंट करा, म्हणजे आम्हाला पण कळेल लाईव्हला कोण आहे.
मस्त. दीदी आलती का?
हम्म.
कुठे पायल दीदी?
काय
का कट केलं?
नाही माहित अगं. पप्पा येत आहेत आता, पप्पांचा सध्या तर कार्यक्रम चालू आहे बाळूमामाचा, त्याच्यामुळे पप्पा बसल्यात बाळूमामाचा कार्यक्रम बघत.
हे बघा अका
अंजू बघा कशी बसली शर्लिनच्या खांद्यावरती, मस्त आपलं निवांत. थांब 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 थांब, तिला उतरायचंय आता. आता बघ कशी जंप करते.
जाऊ तर.
थांब, तू काहीच नको करू. हा, हाय सगळ्यांना, हाय.
तुम्हाला माहिती का आमच्या अंजुना मी एकदा फ्रॉक घातली होती, फ्रॉकीवरनच वरती चढली होती माझ्या तोंडापाशी आलती. कोण आहे? काका आहेत.
मांजर बघून हसा येते त्यांना. छान आहे मांजर आमचं.
कोण आहे?
कोणी काय माहिती.
टू जण आहेत का? फोर? हा, फोर जण आहे, फोर जण आहे.
कमेंट करा हो, कमेंट करा म्हणजे आम्हाला पण समजेल.
तुम्हाला माहिती का?
कसे वाटले आमचे मांजर? मैना म्हणजे आमचा टायगर पण आहे बरं का. टायगर खूप डांबीस आहे.
मी तुम्हाला एक हुमान सांगते, हुमान एक काय बोलायचं आता?
हम्म. सांगते.
ही काय आहे ज्याला चार पाय आहेत पण ती चालू शकत नाही.
शर्लिनने सांगितलंय हुमान हे असं काय असतं की ज्याला चार पाय आहेत पण ते चालू शकत नाही. शर्लिनचे हुमान खूप इंटेलिजंट असतात बरं का. तिचं तिलाच माहित असतात, आपल्याला काय माहित नसतं. मनानेच तयार करते, मनानेच सांगते. राधे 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 राधे. जय श्रीराम.
हे काय आहे? तुम्ही फेल झाला तर अं, टाळी द्यायची.
आम्ही रामाचे भक्त.
फेल झाला तू फेल झाली, फेल झाली म्हणून टाळी दिली.
<laughs> मैना शर्लिनने सांगितले, थांब की आम्हाला पांडू विचार तर करू दे.
तू दे.
शर्लिनने सांगितलंय असं कोण आहे.
ही काय आहे जी चार,
हम्म.
ही काय आहे जी ज्याला चार पाय आहेत पण ते चालू शकत नाही.
हम्म बघा जर येत नसेल तर आम्हाला विचार करायला, मग आम्हाला विचार करायला तर टाइम दे ना.
टाळी द्यायची. हरला तर, हरला तर, हरला तर. हा, हंड्रेड पर्यंत वन टू बोलस तर झालं पाहिजे. Tick tick one, tick tick two, tick
ए असं नाही. <laughs> थांब थांब, असं बोलल्यावर शर्लिन आम्ही वायबल होणार, आम्हाला विचार करायला टाइम नाही भेटणार.
tick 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 three, tick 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 four, tick tick.
चुकतंय शर्लिन चिटिंग करते. शर्लिनची लय चिटिंग असते माहिती आहे का. Madhura से हे हम. हा मथुरा, मथुरा मधुरा दिसत मला, ध दिसलं ते मथुरा से हे हम.
ना
हा जी राधे राधे.
मी इतकी नाटकी ना, अं, ती गोळी खाल्ली की लगेच उलटी काय.
हा म्हणजे दोन दिवस झाले शर्लिनची तब्येतच बरोबर नाहीये.
याला याला तू दी टाळी. ह्यानी दिली टाळी हिने अंजूने माझ्या.
नाही मी नाही देऊ शकत, थांब की मला विचार करू दे.
बघ की त्यांना देऊन दे.
शर्लिनने असं विचारलंय की काय अशी कोणती गोष्ट आहे जिला चार पाय आहेत पण ती चालू शकत नाही.
जी चार पाय पण ती चालू शकत नाही.
शर्लिन असं कोणच नाही.
हाय तुझी बहीण,
<laughs> अयो, शर्लिन म्हणते तुझी बहीण आहे, तिला चार पाय आहेत पण ती चालू शकत नाही. आता कोण आहे मला पण नाही माहिती.
तुझी बहीण
तो का मैना बघा कशी चढती शर्लिनच्या अंगावर, ते बघा तिला सवयच झाली आता.
आता थांब, शांत थांब आता.
Parrot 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 असा पॅरटच बसतो इथं.
हम्म. पॅरोट असतो. हा, महिनाचं बघा किती छान चाललंय.
तुम्हाला माहिती का
थांबा, हलू नको. बघ महिना कशी बसती आता.
तुम्हाला माहिती का माझा भाऊ किती खडूस आहे?
खडूस आहे.
हा.
<laughs> शर्लिनचा भाऊ खडूस आहे. तर शर्लिनचा भाऊ कोण आहे तुम्ही बघितला असेल माझ्या
का छोटा पाटील.
छोटे kakade patil. हा.
छोटे पाटील आणि एक मोठे पाटील आहेत, पण ती दुधाला गेले.
हम्म.
अका महिना उभी उतारली. कोण कोण आहे? मला तर वाटते पायल दीदी, अजून कोणतरी आहे.
कहाँ से हो हम?
हम है हिंदुस्तानी, हमने पिया है नींबू पानी, हम नींबू पानी से हमने पिया है नींबू पानी, तुम भी पियो नींबू पानी.
<laughs> हम्म. पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा असं म्हण की.
ओ ना, चलो, राम राम.
हो, राम राम म्हणते.
मी ना रोज ना बसमध्ये चाललेली असती अ, होती आणि ना मी ना सगळ्यांना राम राम करत होती आणि एक माणूस आला बाहेर. मला तेव्हा तू साडी घातली होती तेव्हा तो एक माणूस आला माग ना, एक पोरगी होती आणि एक पोरग होत, माणूस आणि माणसीन.
हम्म. हाय हाय ताई, कशा आहात तुम्ही?
आणि ना त्यांनी मला हाय केला. <laughs>
शर्लिनच्या गप्पा आहे का? शर्लिन सांगतीये मग.
अरे सांग की ही काय जी चालू शक ही ही काय ज्याला चार पाय आहेत पण ती चालू शकत नाही. टाळी द्यायची हल्ल्यावर.
सांगा खोट.
खोट.
हा.
खोट. खोट.
खाट खाट खाट.
खाटला चार पाय.
चार पाय असतात पण ती चालू शकत नाही. आपण त्याच्यावरती खाटावरती बसतो.
हा, बरोबर.
तिलाच माहित नव्हतं बरं का. मी बी अंदाज पंच सांगितलं, ती लगेच बरोबर म्हणते.
तुम्ही सांगा.
हम्म, नाही बाबा, मला नाही माहिती.
मी सांगू का?
आमच्या आई साहेबांना लय येतात.
ही जी बहीण रसगुल्ला.
बस. हे असं नाही म्हणायचं, माऊ आहे तुझी. महिन्याचं बघा काय चाललंय.
झुपी गेली आमची महिना, झुपी गेली, झुपी गेली.
टायगर नाहीये सध्या, टायगर बाहेर गेलाय म्हणून महिन्याचा चाललाय गोंधळ.
आयु.
नाहीतर टायगर असला ना महिना एकदम कोपरा धरून बसत असते.
चौथी वे, चौथी वे, चौथी वे, चौथी वे, चौथी, चौथी.
हाय ताई,
हम है हिंदुस्तानी से.
जेवण झालं का तुमचं?
कोणी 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 हिंदुस्तान कडनं येते. हिंदुस्तान आपण बी आहे म्हणजे इंडिया, भारत.
हं.
कधी
शर्लिनच्या चहा, शर्लिनने मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली चहाची रेसिपी कोणी कोणी ट्राय केली कमेंट करा. शर्लिन सांग चहाची रेसिपी खूप.
हो का?
हा
आधी एक गॅस घ्यायचा आणि त्याला अं, त्याला काय बोलतात त्याला, लायटरनी जाळायचं.
हम्म. गॅसला लायटरने जाळायचं. हा.
आयो, जाळायचं नाही, आग लावायची.
<laughs>
अगं अगं, त्याला काय बोलतात?
गॅस चालू करायचा. हा.
गॅस चालू करायचा
हम्म.
आणि मग पाणी घ्यायचं.
मी का सध्या एकच मिनिट शनू, हे बघा मी गवार आणले, म्हणजे काल बाजार होता आणि आता शर्लीची उद्या स्कूल आहे, मग काहीतरी आपलं का.
मी आजारी, मी नसती जात.
हम्म, पण मला उद्या स्वयंपाक तर करावाच लागणार आहे. मग बसल्या बसल्या आपल्या लाईव्हला आली आहे, म्हटलं बसल्या बसल्या कसं नुसतं बसण्यापेक्षा काहीतरी काम करावं. ही बघा ही मेथीची भाजी घेऊन बसली नीट करायसाठी बाजारात आणलेली, आणि ही गवार.
मैना मैना गेली बाबा.
म्हणलं गप्पा करत करत काम पण होईल. आता कसं हाऊस वाईफला तुम्हाला माहिती आहे शांत बसणं काय जमत नाही.
आधी गॅस, थांब थांब थांब, आधी गॅस चालू करायचा आणि मग त्याच्यात पाणी ओतायचं.
हम्म.
आई, पातेल्यात पाणी ओतायचं आणि पातेलं गॅसवर ठेवायचं.
अं,
आणि ना मग ना
एकच मिनिट हा शर्लिन, एकच मिनिट हा. मी कोण आहे मला ओळखलं का? नाही ना होताय, नाही ओळखलं.
ए, सांग का?
कोण सांगता का?
दाखव दाखव फोटो. अगं ती अं, संगीता मावशी हायत ग.
नाही ग बाळा, नाही ओळखलं ताई मला, सांगता का कोण आहे, कुठून आहात तुम्ही,
चेहरा बघ की. संगीता मावशी आहेत ग.
कुठून आहेत तुम्ही? म्हणजे <laughs> मला पण नाही लक्षात आलं लवकर.
माझी मान दुखते
इथं बस की बाळा.
असं वाटतंय.
पप्पा
बाबा
कुठून येत ताई तुम्ही मला कमेंट करा.
कुठून
काजलची वहिनी, आ, इंदापूरची काजल का तिची वहिनी का?
काजल मावशी. हा,
आपली त्या दिवशी भेट झाली होती बरोबर का?
यस यस, मैं जरा इंग्लिश में बोलती हूँ.
वर कुठे? हो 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 हो, ओळखलं ओळखलं ओळखलं. झालं का ताई तुमचं जेवण?
आमचं तर अजून जेवण सुद्धा झालं नाही.
जेवण झालं का तुमचं?
माझे डोळे म्हणतात झोप चल.
दादूच आगमन झालेलं आहे अशा पद्धतीने. मोबाईल बंद झालाय म्हणून बापरे, एकतर मोबाईल लवकर बसत नव्हता आणि दादूने येऊन मोबाईल हलवला बघा, कसं तरी मोबाईल बसला होता. दिदा शर्लिन दादूला पॅन्ट आण गं बाळा, जागा त्याने सू केली.
अगं येते
ये इथं बस,
असं ना.
जा ना बाबू.
ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
आली मैना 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 मैना.
जेवण झालं का तुमचं? हा, आज तुम्ही लाईव्हला दिसला मला. हो, thank you. कारण आज म्हणलेलं काही आहे, लॉंग व्हिडिओ पण आहे, पण म्हणलं लाईव्हला यावं म्हणून आलते. Thank you, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल thank you तुम्हाला सगळ्यांनाच thank you. थांब दादू, थांब बाळा, मी चालू करून देते. दिदा, पप्पांना बी बोलवायचं होतं बाळा.
बाबा आला त्याच्यामुळे पप्पा यायला
कुठे आहेत बाबा?
घरात.
असू दे की, बस.
तुम्हाला हे पेन उलटा दिसतोय आता बघा, उलटा दिसतोय का नाही?
आई काय करते विचार बरं, जा बरं. रोज नसता का? नाही ना, रोज रोज लाईव्हला यायला आपल्याला कुठला टाइम भेटतोय हो? रोज काम आणि ते चालू असतं. आज कसं आहे माहितीये का, हम्म, आज स्वयंपाकाचा लोड जरा थोडासा कमी आहे.
हो झालं.
फटाफट आवरून घेतलं आणि म्हटलं मग लाईव्हला येऊयात म्हणून आलते. रोज रोज नाही जमत अहो, कारण तुम्हाला माहिती आहे शेळ्यांचा ह्याचं शेळ्यांचं त्याचं लय काम असतं.
माझं डोकं दुखतंय, माझं डोकं दुखतंय, डोकं बोलतंय, झोपून जात लगेच.
हम्म, शर्लिन ड्रामा बघा.
अजून इंजेक्शन खायचं
इंजेक्शन नाही खायचं, गोळ्या खायच्यात.
नाही.
दादू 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 दादू, हे दादू खोडपत्री बाबा.
ला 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 ना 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 ना.
दादूने बघा मोबाईल हलवला.
दादा बोलते. आ
पाटील आलेले आहेत दूध घेऊन.
मी सक दुपारी मॅगी खाल्ली होती जास्त, त्याच्यामुळे आता खायचं नाही. पण उलटी काढ काढावं लागेल औषधाने.
होय का? Thank you thank you. बघत जावा.
कोणी मला पण
तू नव्हती त्यावेळेस. अं, काजल माऊ आहे ना
हा
त्यांच्यात.
दादा मला बी द्या ना, मला बी लागली होती तहान. तो हा नो तो असा लिहायचा तो ना असा असा
दादू येतोय आणि मध्येच हे करतोय,
किती गार पाणी
मोबाईल हलवतोय. पप्पांना बोलवा एकदा.
चल ए दादू, शौनक, चल बाहेर आपण जाऊ.
काय करता?
चल चल.
एकच मिनिट. हॅलो.
अरे अरे चावती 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 गुदगुदी करणार मी तुला चावल्या गुदी गुदी.
हाय सगळ्यांना. का होत आहे? चला बाय बाय. काय जेवण वगैरे करायचंय काय? बाय बाय करायला लागला काय चालला लगेच.
चालेल ओके.
या इकडं. ओ जेवायचं का तुम्हाला?
होतंय की.
हम्म, या मग.
माझा तर डाटा संपला, काय कळलं नाही मला.
तुम्ही अनलिमिटेडचा नाही टाकला का?
अनलिमिटेड आहे.
या ना, काही तर बसा. पप्पा आलेले आहेत. दादूचं मध्ये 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 लुडबुड चालू आहे. हा हे तर तरी आधी काय की बाळा. शर्लिनची तब्येत बरोबर नसल्यामुळे शर्लिन जरा कुचामली. हे तर तरी या की पुढं पण. ग्लास उचलते. पप्पा आलेले आहेत. इथं बघा, बघा पप्पा.
पप्पांना काय मी काम करत असेल ना त्यांना चैन पडत नाही, लगेच माझ्यापाशी येऊन बसतात, करू लागतात, म्हणजे मला मदत करू लागतात. आणि पण तुम्हाला खास करून सांगा, पप्पांनी माझी पॅन्ट घातली. पुढं सरा थोडस, धरा की हात, मी देते. बघा पप्पांच्या, आई बापरे, बघा हात द्यावा लागतो पप्पांना.
अयो पप्पा पुरींची चड्डी घालून बसले.
हम्म. काय मलाच कळणार आता ह्याला काय झालंय, कमेंटच मला काय दिसत नाहीयेत. हम्म. एकच मिनिट. हाय, पण मला काय कमेंटच दिसत नाहीये. काय झालंय स्क्रीनला काय माहिती आता, मला पण ह्याच्यातलं एवढं काय माहित नसल्यामुळं. नाही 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 पडत. काय झालं काय माहिती. हम्म. हम्म, चपाती.
हा बघ नाही.